आमची पाचवी डिश चालू आहे. मॅडम आमचे आज झुणका भाकर स्पेशल बनवणार आहेत पुणेरी पद्धतीने.
धुराने जाम झालं.
सॉरी बरं का, मी चुकून आमच्या बायको म्हणायला पाहिजे तो मॅडम म्हणलं बरं का. आमची बायको नाही का स्पेशल पुणेरी पद्धतीने झुणका भाकर बनवतात. बघा आता ही पद्धत बघा.
मला वाटतं आपण खानावळ चालू करू.
आता तेल टाकलेलं आहे त्यांनी. आता तेल टाकलेलं आहे. आता पुढची प्रोसिजर बघा.
जिरे टाकले, जिरे टाकू सगळे. लय होते लागतो जिरे, लय होते थोडे टाक.
आता जिरीन मोहरी टाकलेले आहे आमच्या बायकोने.
अगो जाळी लागलाय.
अरे
नको बाई, लय लागलाय.
कांदा टमाटर टाकलेला आहे.
ठेवा.
कढई लोखंड कढई आणली का? तू रोज कढई पण आणली का?
नाही, लोखंडाच्या ह्याच्यात चांगलं लागतं, चांगलं लागतं चुलीवर आणि काळ्याचं पण थोडं. आई जाळ लय झाला. हा, निघालं निघालं. आता आता घालू, हेच करू नका.
अगं आतला लसूण बघितला का, जळून खाक झाला असेल.
कशातला?
त्याच्यामध्ये टाकलेला.
नाही नाही, थांबा थांबा.
हा.
थांबा, काढते.
आहे का लक्ष? बघ बघ म्हणले ना, अहो असं असतंय.
भाजलेलं लसूण खातात का?
नाही नाही.
खातच नाही बाई, आता आपण तर नाही खात, कधी मला नाही आवडत बाबा.
मित्रांनो, भाजलेलं लसूण खाता का? हा बघा.
दिदू,
नाही ते पण आमच्या साडूला सवय.
ठेचा ठेचा वाटलेला. हा, थोडा कांदा परतला की ते टाक. आणि बेसन हलवायला मात्र पळी आणली आहे, पळी. पळीने हाटलेलं बेसन छान लागतं.
अरे ते ह्याच्याकरता ठेव ना थोडा.
हिरवी मिरची आहे परत.
भाकरी झाल्या आता.
हो, हो, भाकरी.
आता बेसनाची रेसिपी चालू आहे.
भाकरी दाखवा धरा.
बघा भाकरी.
भाकरी झाल्या, तिकडे भात झालाय, ठेचा झालाय, दाखवा, वांगे भाजले.
ठेचा झाला, ठेचा.
हे का शेवटला भाजले आरावर.
शेवटला भाकरी आणली.
आरावर भाजले.
ठेचा मस्तपैकी. कसं आवडतो का नाही ठेचा?
नाही, तिखट मिरची नाही ती.
वांगी भाजलेत, वांगी भरताला. आता चला, आता शेवट जेवताना करतो एकदा फोन थोड्या वेळात तुझ्या बसलं की. हं?
आले बघा हळद हळद आता हळद टाकली. थोडं थोडं दिसायला.
दिदी दिसली का हळद?
हळद दिसलं तर हळद.
मिरची तिखट आहे.
हा.
चांगलं परतून दे.
आता तोंडाला पाणी सुटतंय का?
जाती म्हटलं नाही काय लागतो मी. नाही, मी कढी कढी भात चांगला खाल्ला, कढी भात, रोटी, पकोडे सगळं.
तोंडाला पाणी.
आम्हाला
अरे वा वा वा.
होय का?
कढी करायची होती बरं का,
आम्हाला
आमचा बी कडीचा प्लॅन होता.
पण पण आता काय काय आणावं म्हणलं इथं.
माझ्या आवडीचा जेवण होता आज कढी.
मोठे भाऊजीला कडीच खायची होती, पण लय मेनू जास्त झाले, माणसं चार, म्हणलं नको आता.
<laughs> कढीच खायची होती, पण आता काय प्लॅन कॅन्सल झाला.
माझ्या आवडीची कढी होती. कढी लय आवडती मला. कढी होती मेस मध्ये आज, मला काहीच वाटलं नाही म्हणून तुमचं ते पिठलं भाकर काही वाटलं मला त्याच्यापुढं.
त्याला कढीन भात लय आवडत. त्याला कढीन भात लय आवडते.
होय, पण
होय.
कढी खा आमच्या पसली कढी खा, राजस्थानी कढी.
रानातलं पिठलं भाकर. अरे रानातलं पिठलं भाकरीची मजाच वेगळी असते.
पळी कुठे गेली बरं इथली?
तुम्हाला तुम्हाला जम्मू मध्ये कढी खाऊ का खाल्ली होती की वैष्णवी देवीवर?
हा, आहे ना?
हा, खाल्ले खाल्ले होते, खाल्ले होते जम्मूत.
बस की.
जम्मूत तिकडे कढी भातच मिळतोय तिकडे चांगला चांगला.
पाणी जास्त, पाणी पातळ कर जास्त, भाकरी जास्त पातळ टाक.
बस ना.
टाकतो आणखीन पाणी.
हा पाणी टाक फुल
तुम्ही कढी खाल्लीच नाही.
आता हे बेसन चांगलं शिजूस तर आपण कणस भाजून घेऊ खाली हं, दोन तीन लगेच.
हा, गोड लागत होते गोड.
हो.
फुल. हा
बस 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 की, बस की, बस की.
बसायचं की अजून ह्याच्यात
हा, ती बसायचं की आता बेसन पुन्हा
उतवळ आणायचं.
पाणी बस झालं.
सरळ ठेव, बेसन पण बसायचं की आता.
आता कणस टाकलं.
हा, बंद करायचं.
त्यावेळेस इकडं मागे
बघा आता आमचा सहावा स्टेप.
आता आपल्याला युट्यूब फिरायचे पैसे देणार आहे, फिरायचे.
आता मक्याचे कणीस चुलीमध्ये टाकलेले आहेत.
आपण जे फिरणार आहे ना
आज आम्ही जे
आम्ही तर फिरलो बाबा,
ते पैसे.
फिरत बसू नका.
पैसे घालून.
माझी गाडी घेऊन आलो.
आ?
म्हणलं फिरत फिरत काय बसू नका, माझी गाडी घेऊन येऊन इकडं सोडा फक्त, वापस ट्रेननं जावा.
होय.
जमते की आपल्या बरोबर, आपल्या गाडी बरोबर. हा जमते जमते.
नको नको, आम्हाला नको, आम्ही आमची गाडी घेऊन फिरणार मस्त पैकी दाबात. <laughs> आणि हे सगळे कुठले कसं आहे?
आता बघा आमची लास्टची स्टेप आहे, ठेसा झालेला आहे, पिठले आहे आणि आता एक लास्टची स्टेप आम्ही मक्याचे कणीस.
बर बर, तुमची बी आणतो.
मिठाचं
थोडस मीठ टाकायला लागलं,
हा हा
मिठाचं
मग टाकलंच मीठ हा.
सोबत असणार.
बघा कणीस
हा.
ती कोथिंबीर टाक दिदी चिरून त्याच्यात आता.
मी सोबत असणार.
हो.
बायकोची बेसन चालू आहे बघा, हटायला चालू आहे.
बेसन चालू आहे, एवढंच बोला.
हॅलो,
बस तेवढंच.
व्हिडिओ कॉल उचल की.
मी म्हणलं ना बाईला फोन असाल
कुठलं फोन लावला होता?
मला माहिती आहे.
हा? थोडं शिजल की.
फुटतात पुन्हा शिजतात त्याच्यात फुटत. शेतात शेतात
ओके. एवढं मोठं एवढं कोणा कोणाला बनवलंय तुम्ही? तर आज किती चौघच असतात.
छोटीच हाय कढई ती. व्हिडिओ दिसायला तुला व्हिडिओ कॉल मध्ये तसंच. कढई लय बारकी आहे, बारकुशी काय.
म्हणून तर भरून केले तेवढं.
आता हे जे आहे ना, बोलू का नको?
नाही, काहीच नका बोलू.
हे 7 वांगे.
तरी राजा.
दीदी वांगे खिडकी होती बरं का, खिडकी बघ आधी वांगे.
हो हो हो.
लय मग काल मी नाही का चिरलं तेव्हा लय खिडक्या निघाल्या आळे.
जाऊ दे, भाजल्यामुळे आळ्या मेल्या असतील.
बिगर आडचं मोठं ना. शॉर्ट व्हिडिओ काढताय का माझ्या?
शॉर्टच काढतो. अच्छा. झालेला आहे झुणका भाकर, झुणका झालेला आहे. कोणाकोणाला आवडतो सांगा मग मस्तपैकी दाबात.
व्हिडिओ काढा.
हां हां.
भरीत पण तयार झालेला आहे.
बस झालं.
चला आता मित्रांनो, सगळं फायनल झालेलं आहे.
असं आहे ना, जरा सगळेजण ताटात वाढून घेऊ, फोटो
आता जेवायला बसायची तयारी आहे.
मध्ये असं सगळं हे करा.
फोटो घ्यायचा आणि एक व्हिडिओ काढायचा, थंबनेलला आपल्याला ठेवायचा आहे.
ताट आणलेत मी सगळ्याला, ताट सुद्धा आणलेत.
तर जेवण करायची तयारी करतो.
जेव्हा निवांत जेवा आता, काय नाही भिजलं तरी काय नाही.
टाईम नाही का, 2 वाजत आलेत बघा.
आता ऊन आलंय.
सकाळी 10 वाजता शेतावर आलो होतो,
गप्प आहे.
ते आत्तापर्यंत आमचा कार्यक्रमच चालू होता, बनवणे, हे करणे, ते करणे. आत्ताच कुठं जेवायचा मुहूर्त लागला आहे.
मीठ टाकलंय.
त्याच्या
मेहनतीचं फळ
मेहनतीनंतर फळ
भेटत ते हे.
पिठलं भाकर, हिरवा मिरचीचा ठेचा, वांग्याचं भरीत, पिठलं भात,
ठेसा खाणार. मला
तुझी फोड.
कांदा,
तुला लोणचं किती दीदी?
मला दाखव मला.
आचार. ही बघा आमची बायको आता खायला लागली.
झालेला एकंदरीत मेनू तयार.
दीदी दीदी
कसं झालंय बायको?
खूप मस्त झाले.
मस्त झालं ना? अच्छा अच्छा, तुमच्या हात लागल्यावर मस्त होणारच ना.
मग आणि चुलीवरच आहे.
चालतंय,
भरीत अप्रतिम.
हो ओके,
या आता माझा भोग लागलेला आहे.
चालतंय, हो.
चला आता आमचं जेवण होत आलेलं आहे.
काय नाही पे ह्याच्यावर ही झाका.
हा ब्लॉग आता इथंच थांबूया.
तो कधी ताट झाकायचं तिकडचं आणून.
भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना नमस्कार. आणि आमचा ब्लॉग कसा वाटला, पहिला ब्लॉग कसा वाटला ते सगळं सर्वांनी सांगा कमेंट करून. धन्यवाद. राम राम.